Sur Sanjeevan music therapy, Sur Sanjeevan music therapy.
नमस्कार, मी Shashank Katti आणि तुम्ही पाहता आहे माझा यूट्यूब चॅनल Sur Sanjeevan music therapy. मित्रांनो, मी आज तुमच्याशी संगीत उपचार एक करिअर या विषयावर बोलणार आहे आणि माझ्या संगीतकार मित्रांना एक गोष्ट सांगणार आहे की आजकाल काय झालेलं आहे, नोकऱ्या मिळणं वगैरे किंवा पुष्कळ लोक नोकऱ्या करणं हे सुद्धा पसंत करत नाही. त्यांच्यासाठी एक वेगळं विश्व हे त्यांना करिअरिस्ट म्हणून बोलवत आहे. तर मी त्यांना संगीतकारांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा संगीताचा छंद तर अवश्य जोपासा, परंतु तुम्ही थेरपिस्ट हे बनू शकता. याच्याविषयी मी थोडीशी तुमच्याशी आज चर्चा करणार आहोत. करिअर करणं म्हणजे काय? एखादा लेखक असतो, तो पुस्तकं लिहितो, पहिल्यांदा छोटे लेख लिहितो, मग मोठी पुस्तकं लिहितो. त्याच्या दिवसभर दिवस रात्र मनात एकच असतं, ध्यास असतो की आपण लेखक म्हणून बनावं, नाही का? एखादा गायक असतो, तो पण त्या कलेची साधना तसंच करत असतो की छोटी मोठी गाणी कुठे मिळत आहेत, छोटे मोठे प्रेक्षक कुठे मिळत आहेत, कार्यक्रम कुठे मिळत आहेत, हे करत तो हळूहळू हळू मोठा गायक होऊ शकतो. सर्व विश्वात असंच आहे. एखादा डॉक्टरसुद्धा तसंच करत असतो दिवसभर. MBBS किंवा MD झाल्यानंतर तो डॉक्टरकीच करत असतो. इंजिनियर किंवा इतर सर्व प्रकारच्या व्यवसायामध्ये हीच गोष्ट तुम्हाला आढळेल आणि याला मी करिअर करणं असं म्हणतो. कुठलंही करिअर तुम्ही घेतलं की त्याच्यानंतर पैसेही येतातच, पण त्याच्यासाठी करिअरिस्ट बनायला तुम्हाला त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागते आणि ही तुम्ही या व्यवसायातही करू शकता. तुम्ही संगीत उपचार हे जर तुम्हाला करायचं असेल एक करिअर म्हणून, तर तुम्ही त्याच्या मागे तुम्हाला कशा पद्धतीने लागायला हवं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जर संगीताचं ज्ञान असेल तर चांगलं, जर ज्ञान नसेल तरीसुद्धा आमच्याकडे एक प्रमोदिनी आभोणकर म्हणून आल्या होत्या. त्यांनी सारेगम पदनीसा कीबोर्डपासून शिकायला सुरुवात केली आणि एका वर्षात त्या अतिशय चांगल्या म्युझिक थेरपिस्ट म्हणून डिप्लोमा घेऊन बाहेर पडल्या आणि आज त्या म्युझिक थेरपी करता आहेत स्वतः. तेव्हा हे लक्षात घ्या, करिअर म्हणून करायचं तर त्याच्या मागे पडायला लागतं. आणि काय लागतं? आणि संगीत उपचाराची करिअर जर करायची असेल तर तुमच्याकडे नंतर क्लायंट म्हणून कोण येणार याचा विचार तुम्हाला नक्की करायला हवा, नाही का? क्लायंट म्हणून कोण येईल तुमच्याकडे? पेशंट्स येतील, पेशंट्स. आजकाल जे एक सांगितलं जातं की संगीत ऐकवा, तुम्ही अशा पद्धतीने बरे व्हाल, तशा पद्धतीने बरे व्हाल, तर लक्षात घ्या, ती एक शास्त्रशुद्ध अशी पद्धती असायला हवी आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे एखाद्या सरकारने मान्यता दिलेल्या अशा इन्स्टिट्यूशनचं सर्टिफिकेट असायला हवं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लोकांना दाखवता आलं पाहिजे की मी या सरकार मान्य इन्स्टिट्यूशनचा डिप्लोमा होल्डर आहे किंवा जी काही सर्टिफिकेट असेल तसं. सुरसंजीवन म्युझिक थेरपी ट्रस्ट हा एक तशाच प्रकारचा गव्हर्मेंटनी अप्रूव्ह केलेला, मान्यता दिलेला म्युझिक थेरपी विषयीचा ट्रस्ट आहे. आणि हा जो ट्रस्ट आहे याच्यामध्ये, याच्या डीडमध्ये असा उल्लेख आहे की तुम्हाला संगीत उपचाराचा कोर्सला मान्यता आहे, तुम्ही लोकांना शिकवू शकता. शिवाय आमचा जो कोर्स आहे सूरसंजीवन म्युझिक थेरपी ट्रस्टचा, तो कॉपीरायटेड कोर्ससुद्धा आहे. म्हणजे सर्व प्रकारे एक मान्यताप्राप्त इन्स्टिट्यूशन आणि मान्यताप्राप्त कोर्स असा तुम्हाला सूरसंजीवन म्युझिक थेरपी ट्रस्ट या इन्स्टिट्यूशनचाच कोर्स तुम्हाला, तुम्ही शोध घेतला तर तुम्हाला आढळेल. शिकवणारे पण एक्सपर्ट पाहिजे बरं का. आणि तुम्हाला आमच्याकडे जे म्युझिक थेरपी शिकवणार आहेत, प्रथम म्हणजे मी शिकवणार आहे तुम्हाला. मला संगीत उपचार या विषयात डॉक्टरेट आहे. World Peace of United Nations University या युनिव्हर्सिटीने मला संगीत उपचारात PhD दिली आहे. त्याच्याचप्रमाणे संगीत उपचार जी शिकवणारी व्यक्ती आहे ती संगीतातली पारंगत असली पाहिजेत. मी आकाशवाणीचा टॉप ग्रेड सतारवादक आहे. तेव्हा अशा प्रकारे क्वालिफिकेशन्स या दृष्टीने आमची इन्स्टिट्यूट तुम्हाला इथे शिकवायला येणारे आयुर्वेद, सायकेट्री, गायनॅक अशा वेगवेगळ्या गोष्टींचे, ब्रेनवेव्ह थेअरी वगैरे या गोष्टींचं तुम्हाला आमच्या या ट्रस्टमध्ये शिक्षण मिळणार आहे आणि एक परिपूर्ण अशा प्रकारे थेरपिस्ट म्हणून तुम्ही जगाच्या समोर जाणार आहात हे लक्षात ठेवा. आणि मग तुम्ही या विषयात संपूर्ण ताकदीनिशी जोर लावून एक करिअर करू शकता. त्याच्यात तुम्हाला पैसे मिळणार आहे, नाव मिळणार आहे, सगळं मिळणार आहे. तर मी माझ्या संगीतकार मित्रांना आणि इतरही लोकांना मी असं सांगू इच्छितो की तुम्ही ही करिअर अवश्य निवडा, ही करिअर अवश्य करा. आमचा एक वर्षाचा कोर्स जो आता सुरू होत आहे तो तुम्ही जरूर जरूर करा. धन्यवाद.